गुडघे वर केलेले, गुडघे टेकलेले, झोपी चाललेले, जागे असलेले, जेवून आलेले, उपाशी आलेले, खाऊन आलेले, पिऊन आलेले, म्हणजे चहा चहा म्हणाल, चहा, बाकी काय नाही. चहा पिऊन आलेले, बाकी काय नाही. हा, जागे तुम्ही जागे ऐका. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. आपल्या या श्री क्षेत्र धालवडी गावातील प्रतिवर्षाप्रमाणे चालू असणारा हा भव्यदिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या सप्ताहातील ही आज 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा समस्त ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून गावातील सर्व तरुण मंडळीच्या वतीने ज्यांच्या मार्गदर्शनाने आपला सप्ताह समापन होतोय, आमचे मित्र हरिभक्त परायण आपल्याच गावचं भूषण असणारे, आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या प्रकारे 4 वर्षाचा अभ्यास करून महाराजांचा गोड अभ्यास आहे, आपल्याच गावचं भूषण असणारे हरिभक्त परायण अंबादास महाराज खोडवे आणि आपल्याच गावचे भूमिपुत्र असणारे गोड मृदंग वादक आमचे वैभव दादा सुपेकर आणि आमचे तांबे भाऊ, या सगळ्यांनी मला फोन केला आणि यांच्या माध्यमातून आपली ही कीर्तन सेवा करण्याचा सुयोग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. वैभव दादांनी सुरुवातीला अंबादास महाराजांनी फोन केला, नंतर आमच्या दीपक भाऊंनी 2 वेळा फोन केला, 2 वेळा आठवण करून दिली, महाराज आपली तारीख लक्षात आहे का? म्हणलं मी येतो, तुमच्यापेक्षा जास्त मला गरज आहे. का काय मी तसं तू ताण आला की मी कुठली बुडीतच नाही तारीख, मला गरज असल्यामुळे मी जात असतो, टेन्शन घ्यायचं नाही कधीच. आपली तारीख घेतली की कुठंच बुडली नाही अजून 8 वर्षात. अंबादास महाराजांच्या वैभव दादाच्या दीपक भाऊच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये येण्याचा योग आलेला आहे. अतिशय गोड वातावरण आपल्या या कीर्तनासाठी सप्ताहासाठी उपलब्ध आहे. सुंदर मंडप आहे, गोड साऊंड सिस्टम आहे आणि महाराष्ट्रातील ही सर्व दिग्गज स्टार कलाकार मंडळी आपल्या कीर्तनाच्या साथीसाठी आहेत. त्यामध्ये गायनाच्या साथीसाठी आता ज्यांच्या मुखातून आपण गोड अशी चाल ऐकली, आमचे हरिभक्त पारायण अतिशय गोड गायक आहेत आमचे दत्ता महाराज जंजिरे महाराज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. दुसरी ज्यांची गायनाची साथ आहे त्यांचेच बंधू आमचे हरिभक्त पारायण कृष्णा महाराज जंजिरे महाराज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. मृदंगाच्या साथीसाठी माझ्याबरोबर रोज असणारे आमचे हरिभक्त परायण गोड मृदंग वादक आमचे अभिषेक महाराज पाटील महाराज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. वैभव दादा आहेत, अंबादास महाराज स्वतः कीर्तनासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराजांचे चिरंजीव अभंग त्याच्याकरताच निवडला. बीज चांगलं लावलं की फळ चांगलंच मिळते, त्याच्यासाठी मी सुरुवातीला अभंग घेतल्याबरोबर महाराजाकडे पाहिलं की शुद्ध बीजा पोटीन फळे रसाळ गोमटी. अतिशय कमी वयामध्ये कसं असतं बघा, मुलांना संस्कार द्यायचे म्हणलं की योग्य वयामध्ये संस्कार दिले पाहिजे. मुलगा मोठा झाल्यानंतर बापाचं ऐकत नसतो, जोपर्यंत मुलाचं वय लहान आहे तोपर्यंत त्याला चांगले संस्कार द्यावे लागतात. मी 11 वर्षाचा होतो त्यावेळेस मी सुद्धा आळंदीला आलो होतो. महाराज मला लहानपणापासून ओळखतात. केंद्रीय महाराजांच्या समोर मी 2006-7 साली राहायचो, महाराजही तेव्हा आळंदीला होते, तेव्हापासून मी आळंदीला होतो, म्हणजे याच्या वयातच आळंदीला होतो. आणि अशा वयात आळंदीला गेल्यानंतरच काहीतरी माणूस घडत असतो. भविष्यातला गायक घडेल, पखवाजवादक घडेल, कीर्तनकार घडेल, पण काही ना काहीतरी आणि अजून एक सांगतो, नाही पखवाज वादक झाला, नाही गायक झाला, नाही कीर्तनकार झाला, पण आयुष्यभर आपल्या मायबापाला सांभाळेल एवढी आळंदीची ताकद. आळंदीला येणारे सगळेच पोरं गायक, कीर्तनकार, वादक होतील याची गॅरंटी नाही, पण आयुष्यभर ते पोरं कुठलं व्यसन करणार नाही आणि आयुष्यभर आपल्या मायबापाला चांगलं सांभाळतील एवढी शिकवण आळंदीमध्ये मिळते. म्हणून महाराजांनी आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपल्या चिरंजीवाला पाठवलं. आज आमचे मित्र रविदास महाराज गाडेकर यांच्याकडे राहून आमच्या कृष्णादादाचा पखवाजाचा रियाज सुरू आहे, गीतेची संता सुरू आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू आहे. आज आळंदीत तो विद्यार्थी राहतोय, पण भविष्यातला एखादा गायक, एखादा वादक आणि एखादा कीर्तनकार तो नक्की होणार आहे. कारण सुरुवातीला भजन चालू झाल्यानंतर गोड मृदंग त्यांनी वाजवला, त्याच्याकरता जोरदार टाळ्या. कुणाच्याही पोटी अशी मुलं मुली जन्माला येत नाहीत. महाराज तुकोबाराय म्हणतात, अशी जी मुलं असतात ना, त्यांचे माता पिता धन्य माता पिता.